एकूच नंबर.
बाई इथं टाकलं.
हे महिना ना अशीच खाऊ काय आता हो येऊन. कसा येतो बाई वास?
भाई, एक नंबर वास येतं भाई. कुक आणले पार्टी बोलत तर आता पियुष येत होता कुकला, पियुष आलाच नाही.
असं असं.
पियुष करतो, मी करतो, भारी बनवील. या एकशे भारी कोण बनवू शकते का?
असं असं वाटतं ग्रेव्ही मनात खावा आता आता ओंब मारून.
जे मग.
हा.
एक दोन चिट्टी आले हे बघा. मोठा.
काही टेन्शन नका घेऊ, मी पण याचाच आता जो स्टार्टिंगचा भाग आहे सगळा याचाच बनवणार आहे. माझा मोबाईल झाले स्विच ऑफ.
कोण देल, कोण देल? तू कोण? मी नाही देणार, मी देणारच ना. सँडी सँडी चक्कर ना. ही बघ, ही बघा, आली बघा आमची दीदी. बुवा काय बुवा बोलत. हे आमची मोठी आई आले. मोठी आई काय काय मोठी आई बोलत? मोठी आई काय बोलत? हे बघ, पोरा सुखरूप बसवली रिक्षा मी. हे बघा, चेंगू मंगू आले नाते शिवारातून आमचे.
मित्रांनो, माझा मोबाईल झालाय बंद, तर मी आपल्या भावाचेच थोड्या थोडा व्हिडिओ घेणार आहे. त्याच आपल्या युट्यूब चॅनल असतील, त्यातलं काय माझा काय भाऊ. तर मित्रांनो, पोचलेलो इथं. ह्यो नुसता मोठपणा करता. हा, आम्हाला बोलला फार्मच बुक केले, बुक त्यांनीच केले, पैसे नको द्यायला, भीक मागूया या.
तुझं पैसे, तुमचं त्या 1000 रुपये झाला जमा करा.
2000 द्यायला ना मी.
हा?
2000 खुशी म्हणा.
चालेल का?
2000. तुला माहिती आहे आपलं काम किती मोठं झालेलं आहे.
चालेल चालेल.
तर मित्रांनो, ठीक आहे, आता पोरा येतात तोपर्यंत काय. मित्रांनो, यो बघा.
सुन के गिर गया, 2000 देने वाला है.
2000 द्यायचे ते इकडे बघा. तर ठीक आहे मित्रांनो, पहिले इथं काय आहे, इथं सिच्युएशन कसं आहे ते बघून घेतो, तुम्हाला भेटतो. तुम्हाला बघू शकता, इथं फुल मेहनत चालू आहे, इथं काम चालू आहे. कुक स्वतःचा चायनीज आहे हो. भाई, कसा आहेस?
ठीक, मजेत.
आपली भेट गणपतीनं झाली होती.
आज आपली भेट झाली परत.
हा, कशा आहात तुम्ही? बरे आहात ना?
मजेत.
भाई, कसा आहेस तू?
बरं आहे भाई.
ह्यो आपला उलवलचा मित्र आहे, एकदम ओके भाई. याचा अचानक प्लॅन झाला, जॉबवरनं आलेला वाटतं. ठीक आहे, इथे बघा.
मित्रांनो, आता इथं जेवायला
बाई, काय प्रकार! हे सेम पृथ्वीराजची कॉपी आहे.
सगळ्या माहिती कुक.
हे बघा, हे कोणला पाहिजे असतील चिकनचं दुकान कोणला टाकायचं सांगा बघा, DM करा.
दोन नवीन नवीन काय त्यांना बोलतात?
बाबा बाबा, अरे बेटा, फुल डेंजर.
आता आद्या पण आले, आद्या अचानक हे बघ, चुम्मा.
ब्लॉगर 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 ब्लॉगर. चुम्मा दे.
तर आपला सार्थक इथं, सार्थक आता, सार्थक पण काम करतो बघा.
यो आपला सँडी.
ए, गप ना.
दल्ला सँडी.
कंट्रोल.
कंट्रोल.
हो, इथं बघा.
आपलं टाकेल तो.
हा, काय वास येतो भाई, एकूच नंबर.
मला क्लिप भेटेल का?
क्लिप भेटेल भेटेल. मित्रांनो, एकूच नंबर.
बाई इथं टाकलं.
हे महिना ना अशीच खाऊ काय आता हो येऊन. कसा येतो बाई वास?
भाई, एक नंबर वास येतं भाई. कुक आणले पार्टी बोलत तर आता पियुष येत होता कुकला, पियुष आलाच नाही.
असं असं.
पियुष करतो, मी करतो, भारी बनवेल. या एकशे भारी कोण बनवू शकते का?
असं असं वाटतं ग्रेव्ही मनात खावा आता आता ओंब मारून.
जे मग.
हा. ए, आता ग्रेव्ही घेतली तर बाजूलाच दरवाजा आहे, बाजूलाच दरवाजा आहे, लगेच दरवाजा खोलायला लागल.
उतर उतर जरा सांगता उतर.
हे बघ, बाई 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 कोणारी फोन केले का? बाईला फोन आले बाई तिकडे बघा स्विमिंग पूल मध्ये फोन घेऊन बिंदास. आता बाहेर निघला, मना उचकवला दोन्ही.
जावायचा पण तुमचे.
तुम्ही अनिल तर म्हणा.
आ, जावायचा फोन आले आहे.
तू पण आपण टाक पहिले.
यो बघ, पोसिंगला आले, पोझिंगला, यो पोझिंगला.
द्या तू पुरे.
बाई.
पुढे घ्या द्या, थांब थांब, पुढे.
पुरं पुरं जे पुरं अजून पुरं जे.
बस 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 बस.
हे सँडी या काय?
अरे म्हणून सँडल ट्रॅक बी घालणार द्या.
चप्पल बरोबर.
हा, एक नंबर, एक नंबर.
आहे झाली तुझ्या हरका मी आवरा. ए, याला इथं ना ठाण्याला याला वारंडोलेलं नाही लगल हॉस्पिटलला. भाई, कसं वाटतं तुला? ए, कसं वाटतं?
एक पण ना दोन नंबर वाटतं.
हे ग्रेव्ही ओंब मारे.
उलटा नको व्हायला.
चिकन टाकायला घेतलेलं आहे आता.
पाणी नको टाकू.
मस्त की चिकन वगैरे टाकून घेताय निर्भय.
येस.
तू की इथं के दर्शनाला आले की असं टेकत?
बघ ना, मी वट्टेकते जसं की देवाला जायला.
हल्दीला अजून टाइम आहे ना तुझ्या, मगशी टाक असं.
ओम नमः शिवाय शंभो.
हल्दीला त्यापेक्षा वाजण्यापेक्षा जास्त लागेल.
हल्दीला त्याचे
वाजण्यापेक्षा जास्त चिकन मटन लागेल. या हल्दीला मसाला
ग्रेव्ही बनवतो नाही.
हा.
ग्रेव्ही आहे.
दादा, कसं वाटतं?
ना, चिकन मध्ये ग्रेव्ही बनवतो ना.
ग्रेव्ही कशी वाटतं?
ग्रेव्ही भारी आहे.
पाणी लागेल थोडासा.
ना पान ना असं असं कसं
भारी ग्रेव्ही.
अरे.
डोलं झोमल्यान तरी उभं आहे वाच यायला.
डोलं दूर तर डोल्यात.
जाऊ घरी.
डोल्यांशी पाणी निघतं.
ए, थांबा तिथे, अरे, परत जाऊ अक्का.
रास पाणी निघले तरी इथं पोरा हौशीने एक पण ना तिकडं सगळं इथं उभं आहे.
चिमटा कुठे घेऊन जातो?
चिमटा घेऊन जाय.
अरे आधी आका चिकना त्याला शी.
का आम्ही चाललोय थोडा मार्केटमध्ये सामान जेवायला, सामान काम करायला दिले आणि ते मजा करतात मस्त आयची.
करायला दुकान हे कुठं मला समजा मार्ग ना, चुकलो बिकलो तर बघू.
मला माहिती आहे.
चुकलो तर राह तिथंच.
मग काय?
आपल्या आहेत हजार 2000 रुपये माझे आहेत, पलू करा.
स्कूटी जमा.
स्कूटी जमा, माझी स्कूटी ज्यावेळी स्कूटीला सँडी सांगीन पळ आताच पळ, लगेच पळ.
सँडी घेऊन ये. फोन करून.
त्या रस्त्यान.
काय तर काय नव्हता.
बाई ये इथं चालत वाटते एकटा.
आम्ही पहिले हे फार्म हाऊस आलतो इकडे. इथं कुठे तरी कुठे आहे?
आपला फार्म हाऊस कुठे आहे? पुढे ना
पुढे पुढे. आई
खुलकुला झाले स्कूटीचा. आपण बी खुलकुला करू ना.
मग काय गाडीचा अजून कुरकुरा करू आम्ही आता.
काय लहान पत्रावाडी सारखी ना उभी काय झाली पकडीत नाही आलं ते हे बघ.
ही बघा
हा ठीक आहे, चला मामा. हा
ही बघा मॅ बघा मॅ मॅ बकऱ्या बघा.
मामा घुसल्या तिकडं. ते कुठे जातील आता वाड्यावर? हा
यो काय यो बघा बसलो ही आम्ही गाडी बोलवले, एक गाडी आली वाटते.
चल लेफ्ट मार पुढे, लेफ्ट मार पार नदी.
हा बेटा पुढे जाऊन या. हे बघा आमचा तो तिकडे फार्म हाऊस आहे.
तो चारों तरफ पूरा ही कोरा, इधर है नदी, ऊपर आगे है दो बैल घोड़ा.
तो इकडे ही आहे नदी. दुकान व्हायला ही निर्भयची गाडी घेऊन.
मित्रांनो बघू शकता तुम्ही इथं पद्धतशीर इथं राईस बनवलेला आहे, कारण तो चायनीजवाला कुक आहे, त्याला सर्व माहिती आहे. इथं आपला चिकन फ्राय तर रोस्टेड. हे बघा किती सुंदर एकदम ओके आठवले.
बाबा सँडी बसले टाइमपास.
दादा दादा आहे तिथं, तर इथं जाऊया.
हे बघा ब्लॉगर.
इथं बघा किती मेहनत घेतान पोरा. यो ऋतुराज, यो आदेश आहे.
हे अंडी चालू आहे.
अंडी अक्का ट्रे वतले बाई, 30 अंडी. संडे वया मंडे रोज खावा अंडे. हे कसं वाटतं तुला?
भारी वाटतं भाई.
तुला कसं वाटतं ऋतुराज भाई?
एक नंबर नाही, दोन नंबर.
2 नंबर हागाले त्याला.
2 नंबर तर धंदाच टाईट ना, डबल कमाई. तर बघूया इथं आपला वाघ बसलेला, आपला सपोर्ट सिस्टम आहे इथं. इथं बघूया, इथं आपला सपोर्ट सिस्टम बसलेला आहे सुजल भाई. तर मित्रांनो यो कामावर होता, पण यो बोलला नाही जमणार, कारण आम्ही 3 वाजताच निघलेलो,
गाईज आपला ऋषी भाई बघा.
परंतु 5 वाजता सुटला तो, तरी पण आला भाई. आपण मानलं भाई, आपल्यासाठी आला तो. नाही तर स्विमिंग पूल मध्ये बघा भाई आवडी थंडी तरी भिजतो तो.
गाईज ऋषी घरात ब्लॉगर आहे, मोठा ब्लॉगर आहे. गाईज सबस्क्राईब करा.
आपला भाऊच आहे यो, भाईला पण सपोर्ट करा.
बाई लोक बाई लोक
Sujal OP 7, OP 7 ना, OP 7 भाईला सबस्क्राईब करायला विसरू नका. मला पण करा हो, थोडूसा जास्त नका करू, नॉर्मल करा तरी चालेल.
हे बघा, मला ऋषी भाईला सबस्क्राईब करा होतो. ऋषी घरात पूर्ण नंबर ना काय?
नाही, ऋषिकेश घरात.
ऋषिकेश घरात टाका लगेच. चल बघा, मस्त मच्छीचा ब्लॉग बनवतं, परत इकडे इकडे फिरताना मस्त.
ऐक ऐक, आता आपल्याला चिंबोऱ्यांना जायचे फक घेऊन.
हा, चालेल. चिंबोऱ्यांना जायची प्लॅनिंग झाले.
यो रविवार तर ना, यो रविवार आम्ही कंदेरीला ऑर्डर आहे.
मग जाऊ ना.
यो रविवार आम्हाला कंदेरीला जायचे, ऑर्डर आहे बँडची. नेक्स्ट संडे वाशीला फक घेऊन जायचे आहेत. 90 90.
म्हणजे काय माहिती काय, ते गोल गोल असतं ना, तुम्हाला वाटेल फक.
<laughs> फक म्हणजे चिंबोऱ्यांचे झाले.
चिंबोऱ्यांचे.
90-95 झाले आहेत. तो अलिबागशी आपला मित्र येणार आहे, तर आपण तिथं जाऊ. वाशीला जायचंय, येशील ना तू?
हा, मग येईल ना भाई.
ठीक आहे. आता अंडी बनवली आहेत पोरांना, अंडी बनवली आहेत, थंडी खाता अंडी. भाई भाई, जिम लवर सुजल.
खाणार नाही.
जरा नाही खाणार भाई. जेवला?
गोरा खाला.
जेवला?
जेवलो आहे.
कसा होता?
भूक लागलेली आहे.
मिनी बनवले, कसा होता?
बापरे.
आपला कुक महेश नाना भारी आहे ना. तर मित्रांनो, या पोरांनी माझा फोन लपवलेला कुठं काय माहिती ना, निघून दिले. तर मित्रांनो, आमचा सर्व झालेला आहे, पार्टी वगैरे करून, जेवण वगैरे करून झालेलं आहे. सॉरी मित्रांनो, जास्त काय दाखवायला भेटलं नाही, पण आता आपले तीन ब्लॉगर आहेत तिथं, तर त्यांच्यातून काय जे शूट झालेलं आहे ते मी थोडं थोडं आपल्या ब्लॉगमध्ये टाकेल. तर ठीक आहे, मी आता तुम्हाला सकाळी भेटतो, कारण आता खूप दमलो आहे, जेवण वगैरे करून झालं आहे. तर आता थंडी वगैरे खूप.
चला, उद्या भेटूया सकाळच्या लवकर.
तर हे बघा, यांनी फोन लपवलेला आहे, दिला ना, तर आता फोन दिला. कुठे लपवलेला रे माझा फोन? तर ठीक आहे, बाय बाय, भेटूया उद्या सकाळी. आता झोपतो आम्ही, जाम जाम टाइम, म्हणजे 3 वाजलेत.
झाला ना.
बाय. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता सर्वांची गुड मॉर्निंग झाले. आता वाजलेत 9:30. आता बघूया बाहेर जाऊन पुन्हा इथं झोपलेलो, मी एकटा झोपलेलो बेडरूममध्ये. इथं बघूया हे काय करतात. हे बघा, इथं काय करतात बघा. ते सगळं आले पवाला इथं. मला झोपवला तिकडं बाबा, फोटो शूट चालू इथं. इथून जाऊया आपण आता या रूममधून. इथून आपल्याला समजेल नीट काय करतात ते. हे बघा. अरे ए, त्या आईला टाकून दिलं ना. हा, येतं येतं. तर मित्रांनो, मी पण आता जातो, आंघोळ वगैरे करून घेतो ना, मग तुम्हाला भेटतो.
तर मित्रांनो, फायनली आमचं सर्व झालेलं आहे. तर आता आम्ही निघलोय घरी जायला. हे भाऊस आपलं वेट करतात.
अरे चला ना यार.
हे सँडीला बघ किती टाइम लागतो बाहेर का. तर मित्रांनो, आम्ही पण आता पॅकिंग वगैरे करून घेतले. काल तर मला शूट करायला भेटला, हे मोबाईल लपवलेला माझा, तरी मी यांच्या व्हिडिओ पलवीन, टेन्शन घेऊ नका. तर ठीक आहे, मी आता पहिले बॅग वगैरे भरून घेतो आणि निघतो, मग तुम्हाला भेटतो.
नाही देत जा. देत ना जा व्हिडिओ. व्हिडिओ देत ना जा.
काय पंक्चर करीन टायर इथं.
व्हिडिओ देत ना जा.
त्याला मी घरी जायला निघलो आता. आता मी गाडीवर बसतो, आता निघतो आम्ही. सगळी गेली, आम्ही दोघंच राहिले आता. याच्यासाठी थांबलेलो, यातले टाइमपास करतो. आणि त्यांचा ट्रे पण द्यायची मावशीचा.